आज माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त माझ्या महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील, विदर्भातील, पूर्व विदर्भातील, उत्तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे.
7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्या म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडतच राहणार आहे. काही ठिकाणी रिमझिम पडत पण सगळ्या पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्याच्याला मेसेज दिला जाईल.
आज माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त माझ्या महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील, विदर्भातील, पूर्व विदर्भातील, उत्तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे.
धन्यवाद. 7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्या म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडतच राहणार आहे. काही ठिकाणी रिमझिम पडत पण सगळ्या पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्याच्याला मेसेज दिला जाईल. धन्यवाद.